ठाण्या कल्याण शिळफाटाच्या मध्ये तीन दिवसापूर्वी एक घटना घडली. म्हात्रे नावाची महिला हिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केली. तर त्या निषेधासाठी आम्ही आज चेंबूर पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आलो आहे. आमचे महाराष्ट्र प्रदेश सचिव रवींद्रजी पवार साहेब यांच्या महाराष्ट्राला आम्ही पत्र देणार आलो की त्यांना फाशी द्या आणि कठोर शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही आज इथं सगळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबच्या पक्षाच्या वतीने आम्ही आज त्यांना निवेदन द्यायला आलो आहे की त्यांना कठोर शिक्षा मिळाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गटाचा आम्ही जाहीर निषेध करतो. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. पूर्ण बिघडला आहे. तीन तीन लोकांनी मंदिरासारख्या ठिकाणी एका महिलेवर बलात्कार केला आहे. ही चुकीची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी याचा राजीनामा द्यायला पाहिजे.
तरी हे महिलांवर असे अत्याचार होत आहे आणि तिला एवढं मंदिरात जाऊ नये लोकांनी त्याला तिला म्हणजे खूप वाईट कृत्य करून तिला तिचं मा मारझोड करून तिची आत्महत्या केली. त्याला कठोर म्हणजे कठोरात कठोर जेवढी फाशीची शिक्षा द्यायची ते द्यायलाच पाहिजे. नवीन हे नवीन सरकार आल्यापासून हे सगळं काय प्रकार घडतात ना ते हे महिलांनी बघितले आहे सर्व, पण हे असं पुढे घडू नये म्हणून त्यांना फाशीची शिक्षा ताबडतोब आम्ही नाही दिलं तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला किंवा राष्ट्रवादी आमचा पक्षातर्फे आम्ही त्यांचा निषेध करणार आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्याची आम्ही मागणी.